इकडे पुढे येऊन बसा. हा शेतकरी इथं बसतो. शेखरला शेखर पहिल्यांदा
तर माझ्या
आदिनाथ आहे ना, बरं आदिनाथ आहे ना, तुला तरी काय माहित आहे?
तुम्ही म्हणताय म्हणलं माहिती
आता तुझं मुंडकं उडवलंय ते
होय. परत जोडली.
जोड ही पार्वती वरात.
काढला काढला कर.
मी नाही, मी ही पहिलं हसली. हॅलो, इकडे लक्ष द्या की पौर्णिमेनिमित्त आज आपली पौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमा आहे. त्या ज्येष्ठ पौर्णिमेला जे अन्नदान सेवा आहे त्या सेवेमध्ये अभिषेक, पूजा, देवाची महाआरती, उदबत्ती, कापूर, तूप, मध, तूप, साखर, अभिषेकाचं पूर्ण साहित्य, या सर्व साहित्यासह आज या ठिकाणी काय नाव सांगितलं त्यांनी संसदचे
अहो अवधूत विशाल भोईटे आणि गणेश प्रकाश जाधव.
अवधूत विशाल मोहिते आणि गोयटे, दुसरं काय सांगितलं?
गणेश प्रकाश जाधव.
गणेश प्रकाश जाधव यांनी हे आजचा या ज्येष्ठ पौर्णिमेच्या कार्यक्रमाचं जे अन्नदान आहे ते करून घेतलेलं आहे आणि त्यांच्यातर्फे आजचं संपूर्ण महाप्रसाद हा बनला जातो आहे. तसाच या ठिकाणी अन्नदान सेवेसाठी व देवस्थानच्या इतर कामासाठी या ठिकाणी आलेली देणगी अशी आहे. दशरथ इंगळे देवनगर यांच्याकडून पाचशे रुपये देणगी आलेले.
आजार महिना
दशरथ इंगळे देवनगर.
माईक चालू करा.
आलं नाही? हॅलो
झालं झालं पाचशे.
हॅलो
नाही.
काय चालू आवाज कमी येते.
हॅलो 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 येते का नाही? दशरथ इंगळे देवनगर पाचशे रुपये. हा नामदेव मुळीक हा. नाईक डोम वा- वाडी, नाईक डोमवाडी असं आहे. नाईक डोमवाडी दोनशे दहा रुपये. रामचंद्र काटकर, रामचंद्र काटकर कुकुळवाड यांच्याकडून पाचशे रुपये. रामचंद्र काटकर कुकुळवाड यांच्याकडून पाचशे रुपये. युवराज काटकर कुकडवाड, युवराज काटकर कुकडवाड यांच्याकडून शंभर रुपये. या पद्धतीने देणगी आलेले आहे. तुझं.